बोर्डवरती आपण एका वेळेला चार उदाहरणं घेतलेले आहेत. पहिल्या उदाहरणामध्ये आपल्याला दोन ब्रॅकेटचा भागाकार करा सांगितलेला आहे. दुसऱ्या उदाहरणामध्ये आपल्याला दोन ब्रॅकेटचा गुणाकार करा सांगितलेला आहे आणि तिसऱ्या ब्रॅकेटमध्ये आपल्याला दोन ब्रॅकेटची बेरीज करा सांगितलेली आहे आणि सर्वात शेवटी दोन ब्रॅकेटची आपल्याला वजाबाकी करण्यास सांगितलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न सोडवत असताना आपल्याला स्पर्धा परीक्षा ज्या असतात, तलाठी, ग्रामसेवक, नवोदय, मंथन, scholarship, olympiad, N M S अशा ज्या विविध प्रकारच्या ज्या परीक्षा असतात त्या परीक्षेमध्ये खूप वेळ कमी असतो आणि त्या कमी वेळाचा आपल्याला जास्तीत जास्त उपयोग करावा लागतो. मग हे जे प्रश्न सोडायचे असतात ते अगदी शॉर्टकट पद्धतीनं सोडावे लागतात आणि या शॉर्टकट पद्धती आपल्याला माहीत असणं गरजेचं असतं. आपल्याला एक पद्धत माहीत झालेली असते की जेव्हा दोन संख्येमध्ये गुणाकार आलेला असतो तेव्हा आपण त्यांना गुणाकार करीत बसतो किंवा भागाकार आला तर आपण त्या संख्येचा भागाकार करीत बसतो. पण त्या पद्धतीनं हे प्रश्न न सोडवता यांना काही शॉर्टकट पद्धती असतात, त्यांच्या काही ट्रिक्स असतात, त्या ट्रिक्सचा आपल्याला उपयोग करावा लागतो. मग ह्या ट्रिक्स माहीत असणे गरजेचं असते. पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला जो पहिला ब्रॅकेट दिलेला आहे त्या ब्रॅकेटमध्ये आपल्याला अकरा अकरा ही संख्या दोन वेळा आलेली दिसून येते आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये आपल्याला दहा दहा ही संख्या दोन वेळाला आलेली दिसून येते. मग आपण हे प्रश्न सोडवत असताना कॉमन पद्धतीनं हे प्रश्न सोडवावे लागतात. कॉमन पद्धतीने जर प्रश्न सोडले तर आपल्याला त्याला शॉर्टमध्ये दोन ते तीन सेकंदातच हे प्रश्न सोडवता येतात आणि यांना कमीत कमी फक्त दोन ते तीन स्टेप तयार होतात. फक्त यांना गरज असती प्रॅक्टिसची. जोपर्यंत आपण प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत हे आपल्याला प्रश्न सोडवता येणार नाही. दुसऱ्या प्रश्नामध्ये सुद्धा आपल्याला वीस वीस ही संख्या दोन वेळा आलेली आहे. दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये चाळीस चाळीस ही संख्या दोन वेळा आलेली आहे, म्हणून आपल्याला इथं वीस वीस कॉमन काढायचे, इथे चाळीस चाळीस कॉमन काढायचे, इथे चौदा चौदा वीस वीस, त्यानंतर दोन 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 तीन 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 अशा संख्या डबल डबल परत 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 आलेल्या आलेल्या आहेत. मग अशा या संख्या कॉमन पद्धतीनं काढून आपण सहजरित्या यांना उत्तर काढू शकतो. बघा, पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला अकरा अकरा ही संख्या दोन वेळा आलेली आहे, म्हणून आपण अकरा इथे कॉमन काढू. तसं पाहायला गेलं तर आपण जर शॉर्टकट पद्धतीने सोडायचं असेल तर ब्रॅकेट सुद्धा लिहिण्याची गरज नाही. बघा, आपण ब्रॅकेट न लिहिता आपण डायरेक्ट हा प्रश्न सोडू शकतो. आठ आणि तीन होतात अकरा. आता इथे गुणाकाराचं चिन्ह आहे म्हणून आपल्याला अकराच्या नंतर गुणाकाराचं चिन्ह लिहायचे आहे आणि आठ आणि तीन या संख्या उरतात अकरा कॉमन काढल्यानंतर. पण आठ आणि तीनचं मग करायचं काय, गुणाकार करायचा का बेरीज करायची हे आपल्याला कळायला पाहिजे. तर ह्या इथे जे चिन्ह असेल त्या चिन्हाचा उपयोग करून आपण समजून घ्यायची इथे बेरीज करायची की वजाबाकी करायची. आठ आणि तीन मध्ये गुणाकाराचं बेरीजचं चिन्ह आहे म्हणून आपल्याला इथे बेरीज करायची. आठ आणि तीन होतात अकरा. इथे भागाकाराचं चिन्ह मांडून घेऊ. दहा त्रिक तीस आणि दहा सत्तर सत्तर असा गुणाकार करण्याऐवजी इथे दहा कॉमन काढायचे आणि तीन आणि सातची बेरीज करायची. इथे बेरीजचं चिन्ह असल्यामुळे तीन आणि सात होतात दहा.
अकरा गुणिले अकरा यांचा गुणाकार होतो एकशे एकवीस, म्हणजे अकराचा वर्ग भागिले दहा गुणिले दहा यांचा गुणाकार होतो शंभर. ज्यावेळेला कधीही कोणत्या संख्येला दहाने जर भागायचं असेल तर सरळ सरळ दोन शून्य असल्या कारणाने आपण शेवटून दोन संख्या मोजून पॉइंट देऊन टाकायचा, भागाकार आपल्याला सहजरित्या काढता येतो, करता येतो. हे झाले आपल्या पहिल्या प्रश्नाचे उत्तर. दुसरा प्रश्न तशाच पद्धतीनं, फक्त भागाकाराच्या जागी इथे आपल्याला गुणाकाराचे चिन्ह दिसते. म्हणजे या हे जो दोन ब्रॅकेट आलेले आहे आपले उत्तर, त्या दोन ब्रॅकेटचा भागाकार करण्याऐवजी इथे आपल्याला गुणाकार करायचा आहे. इथे आपण वीस ही संख्या कॉमन काढू. इथे या प्रश्नामध्ये आपण ब्रॅकेट घेतले होते, इथं तर आपल्याला ब्रॅकेट घ्यायची सुद्धा गरज नाही, इथे सुद्धा गरज नाही, पण एक तुम्हाला समजण्यासाठी ते ब्रॅकेट घेतलेलं आहे. आता इथे आपण ब्रॅकेट न घेता डायरेक्ट सरळ पद्धतीने सोडणार आहेत. वीस संख्या वीस संख्या कॉमन काढल्यानंतर खाली उरतात एकवीस आणि नऊ. एकवीस आणि नऊ इथं बेरजेचं चिन्ह आहे म्हणून आपल्याला बेरीज करायची. एकवीस आणि नऊ होतात तीस. इथे गुणाकाराचं चिन्ह आहे. इथे चाळीस कॉमन काढू. मग चाळीस ही संख्या कॉमन घेतल्यानंतर तीस आणि वीस या दोन संख्या उरतात. तीस मधून वीस गेल्यानंतर खाली उरतात दहा. आता या संख्याचा गुणाकार करायचा. वीस गुणिले तीस होतात सहाशे, म्हणजे दोन शून्य जशाल तसे देऊन टाकायचे आणि बेत्रिक सहा. तसाच इथं उपयोग करायचा. चार एक चार, हे दोन शून्य याला जशाल तसे लावून टाकायचे. इकडे सहाला दोन शून्य आहे, इकडे चारला दोन शून्य आहे, म्हणजे आपण दोन आणि दोन चार असे शून्य देऊन घेऊ. संचो चोवीस. अशा रीतीने आपल्याला हे उत्तर सहजरित्या काढता येते. या प्रश्नात भागाकार चिन्ह आहे, या प्रश्नात गुणाकार चिन्ह आहे, या प्रश्नामध्ये बेरीज चिन्ह आहे. प्रश्न सगळे एकाच टाईपचे, एकाच प्रकारचे, फक्त चिन्ह बदलल्यामुळे क्रिया सुद्धा बदलून जाते. इथे आपल्याला चौदा चौदा ही संख्या दोन वेळा आलेली दिसून येते. आपण इथे चौदा ही संख्या कॉमन काढू. वीस मधून सहा गेल्यानंतर उरतात चौदा. प्लसचं चिन्ह आहे, प्लसचं चिन्ह देऊन घेऊ. वीस आणि वीस दोन वेळा आलेले म्हणून इथं चौ वीस कॉमन काढायची आणि पंचवीस आणि पंधरा या दोन संख्येची इथं प्लस चिन्ह असल्यामुळे बेरीज करायची. पंचवीस आणि पंधरा होते चाळीस. चौदा आणि चौदा यांचा गुणाकार येतो एकशे शहाण्णव प्लस आणि वीस आणि चाळीसचा गुणाकार करायचा, बेचोक आठ, याला दोन शून्य आहेत, एक आणि दोन, म्हणून इथं दोन शून्य जसे तसे लावून टाकायचे. आता इथं बेरीज करायची. या प्रश्नात भागाकार केला होता, या प्रश्नात गुणाकार केला होता, या प्रश्नामध्ये बेरीज करायची सर्वात शेवटी. आठशे आणि एकशे शहाण्णव होतात नऊशे शहाण्णव. हे झाले या प्रश्नाचे उत्तर. तसंच हा प्रश्न आहे, हा प्रश्न तुम्ही या पद्धतीसारखा सोडून त्याचे उत्तर मला कमेंट करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, या पद्धती अगदी सोप्या आहेत. या पद्धती जर तुम्ही अवलंब जर केला तर तुम्हाला कशाही प्रकारचा प्रश्न येऊ द्या, तो तुम्ही सहजरित्या सोडवू शकता. या प्रश्नासारखेच हा प्रश्न असल्या कारणाने तुम्ही हा प्रश्न बघून सर्वात शेवटचा प्रश्न बघून त्याचे उत्तर काढा आणि त्याचे उत्तर मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शिवाय विद्यार्थी मित्रांनो, आम्ही लवकरच आजूबाजूच्या खेड्यापाड्यातल्या शिवारातील पालकांची, विद्यार्थ्याची मागणी अशी आहे की आपण फक्त तुमच्या गाव लेवलला, स्थानिक लेवलला क्लास घेत आहेत, पण आपल्या आजूबाजूच्या विद्यार्थ्यांना त्याचा उपयोग होत नाही. म्हणून तुम्ही जेव्हा क्लास घेता तेव्हा त्याला फक्त लाईव्ह करा आणि आमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्याचा उपयोग घेता येईल असा काहीतरी पर्याय काढा. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपण येत्या एक तारखेपासून लाईव्ह क्लास चालू करत आहोत आणि जे आजूबाजूचे खेडेतले आहेत, पारनेर, सिरनेर, त्याच्यानंतर पाचोड, आडोळ, त्याच्यानंतर रोहिलागड, किनगाव, किनगाववाडी, कुसळी अशा प्रकारचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना सुद्धा याचा फायदा होणार आहे. म्हणून आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जर केलं तर त्याचे नोटिफिकेशन आपल्याला सहज मिळतील आणि ज्यावेळेला आपण लाईव्ह क्लास घेऊ त्यावेळेला त्याचे क्लासला जॉईन करण्यासाठी आपल्याला जॉईन करण्यासाठी उपयोग होईल. म्हणून आमच्या सब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लवकरच आमच्या क्लासला जॉईन होण्यासाठी तयार राहा. धन्यवाद.